bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण सातवे. यात्रेचा दिवस उजाडला. गजापूरची यात्रा भरली. देवळाच्या सभोवताली मोकळ्या पटांगणात बाजूच्या रस्त्यावर मेवा मिठाईची पाली जमली. उंच उंच फिरणारे पाळणे आले, गोल फिरणारे हत्ती घोडे आले. खेळण्याची दुकानं थाटली. बर्फ विकणारे घंटा वाजवून कर्कश आवाजात ओरडू लागले. लहान मुलांची यात्रेत गर्दी वाढू लागली. रस्त्यावरून गावोगावच्या पै पाहुण्यांची वर्दळ वाढली. रंगी बेरंगी फेटे रस्त्यांच्या गर्दीतून फिरू लागले. देवळाभोवती माणसांची दाटी वाढली. देवीच्या दर्शनासाठी देवळापुढे रांगा लागल्या. माणसं एकमेकाला ढकलू लागली. देवळाच्या नगारखान्यावर सनई चौघडा सूर बरसू लागला. वाजत गाजत अंबिलीच्या घागरी बैलगाडीतून देवळाकडे जाऊ लागल्या. बँडांच्या तलावर बैलगाड्यापुढे नाची नाचू लागली. देवळापुढच्या नगारखान्यात गाड्याची नवसाची नारळांची तोरणं जमू लागली. गुलालाची उधळण सुरू झाली. देवाच्या गाभाऱ्यात बापू गुरव घामाने निथळून निघाला. त्याच्यावर भक्तांची झुंबड उडाली होती. तो गुदमरून गेला होता. त्याला त्यांचा पुतण्या नारळ फोडायला मदत करीत होता. तो फक्त निवदाची ताटं कोपऱ्यातल्या मोठ्या हऱ्यात ओतून घेत होता. देवळापुढं नारळाच्या भकलांचा खच पडत चालला होता. उदबत्त्यांच्या धुरानं देऊळ भरून गेलं होतं. आत बाहेर करणारी माणसं गुलालानं रंगवून गेली होती. बाहेरच्या बाजूला नगारखान्यासमोर रस्त्यावर बापू पाटील व गावातील प्रतिष्ठित मंडळी गाड्यावर शिडं उभं करायच्या कामाला लागली होती. नवीन वस्त्रांनी नवं शिडं सजवलं होतं. बापू जातीनं गाड्याचं एटाक आवळत होते. बिरुलवार परत परत चाकांच्या धावा हातातल्या हातोडीनं ठोकून बघत होता. तुका मांग नवीन दोऱ्या आवळत होता. एकूण बारा बलुतेदार सुद्धा गाड्याच्या कामाला आपल्या परीनं हातभार लावित होता. एकदाचं शिड उभं राहिलं तसं तात्या गुरुवानं जोरानं शिंग फुंकलं. बारा वाजता भर उन्हाचा गाडा जुंपायचा होता. बैल आणण्यासाठी बापू वगैरे मंडळी पांगली आणि गाड्याभोवती तरुण पोराने एकच गर्दी केली. दुपारच्या उन्हाचा कडाका वाढला. गाड्याजवळ वाजत गाजत बैलांच्या जोड्या जमू लागल्या. हळूहळू घामानं निथळणारी माणसं जमू लागली. गावातील प्रतिष्ठित मंडळी बापू पाटील, गोपाळपंत, पोलीस पाटील, बाजीराव देसाई, महादू जाधव, पिसाळ, अण्णा इत्यादी मंडळी माणसांच्या झुंडीनं गाड्याजवळ आली. सनई चौघडा आला. ढोल गळ्यात अडकून धनगर जमा झाले. वीस बैलांचा ताफा जमला होता. रंगीत वारणीसानं बैलांची सिंग रंगवली होती. त्यांना रंगीबेरंगी फुगे बांधले होते.
बैलांच्या अंगावर मखमली झुली पांघरल्या होत्या. त्यांना नवीन दोऱ्या बांधल्या होत्या. त्यांचे मालक पण नवीन कपडे घालून सजले होते. सर्व काही नवीनच होतं. बापू पाटलांनी डोक्याला नवीन कोल्हापुरी फेटा गुंडाळला होता. सूर्य डोक्यावर आला होता. गाडा हलायची वेळ झाली होती. बापूंनी माणसांना बैलगाड्याला जुंपायचा आदेश दिला. बैल जुंपले. दादून बापूंचा मोठा बैलांचा जोड पाठीमागं धुरीला जुंपला. गाडा तयार झाला. सनई चौघडा वाजू लागला. धनगर ढोल बडवून नाचू लागले. पण अजून इनामदार आले नव्हते. गाड्यावर चढायचा पहिला मान त्यांचा होता. तो परंपरागत चालत आलेला. बापूंनी थोडा वेळ त्यांची वाट पाहिली. येत नाही तसं बघून दोन माणसं त्यांना बोलवायला पाठवली. जमलेली माणसं आपापसात कुजबुजू लागली. वेळ होत चालला होता. गाडा हलायला पाहिजे होता. इनामदारांना बोलवायला गेलेली माणसं सांगत आली, पाटील, इनामदार म्हणत्यात मला बरं नाही, मला गाडा झेपायचा नाही, तेव्हा पाटलांनी सांगा मी येत नाही. यावर बापू थोडेसे संचित झाले. जवळ उभ्या असल्या गोपाळ पंतांच्याकडे पाहत बोलले, पंत, चला आपण बघून येऊ, चला काय झाले ते बघून येऊ. बापूंच्या या बोलानं गोपाळ पंत थोडेसे कचरले. तिथंच घुटमळले. इनामदार न येण्याचं कारण अप्रत्यक्षपणे त्यांना कळलं होतं. त्यांना दोघातली तेढ कळली होती. उगीच आपल्या पाठीमागे झंगट नको असं त्यांना वाटत होतं. म्हणूनच त्यांचं मन कच खाऊ लागलं. पण बापूंच्या पुढं नाही म्हणायची हिंमत नव्हती. जड पावलानेच ते बापूंच्या पाठीमागून इनामदारांच्या वाड्याकडे गेले. वाड्यात इनामदार आपल्या हातातील वाकडी काठी कुरवाळत कडीपाटावर बसले होते. अंगात कोट चढवला होता. डोक्याला लहरी फेटा बांधला होता. मिशाना ते परत परत पीळ भरत स्वतःशीच विचार करत होते. आपलं आणि बापूचं बरं नाही, आपलं वय पण झालंय. मनात वाईट याचं कोणाला तरी डोळा घालून धक्का देणार, आपल्याला गाड्यावरनं पाडणार, चाकाखाली दामटी होणार. या विचारानं इनामदारांच्या अंगावर शहारे आले आणि ते स्वतःशीच म्हणाले, नाही गेलो तेच बरं झालं. वेळा सांगून येत नाही ती. राम राम सावकार. या बापूंच्या व पंतांच्या उद्गारानं इनामदार भानावर आले. बापू आणि पंत सोप्याच्या पायरीवर आले. तसे इनामदार खोचकपणाने बोलले, काय काम काढलं होतं?
दोघांना एकदम आश्चर्याचा धक्काच बसला. बापूंनी पंतांना हातानं खून केली आणि म्हणाले, सांगा पंत. तसे पंत बोलू लागले, सरकार, मगाशी तुम्हाला बोलवायला दोन माणसं पाठवली होती. तुमच्यासाठी गाडा खोळंबलाय, गाडा तयार झालाय, बैल झुंपलीत. तुमची तब्येत बरी नाही म्हणून पाहायला आलो, तेव्हा लवकर चलावं म्हणतो. पंतांनी बोलणं थांबवलं तसा इनामदार म्हणाले, नाही पंत, यायचं होयाचं नाही, मला निभायचं नाही ते. नाही निभे ना, गाड्याला नुसता पाय लावून तरी परत फिरा की, पण नाही म्हणू नका. यावर बापू पाटील बोलत नाही तसं बघून इनामदारांना राग आला. ते रागाने बोलू लागले, नाही म्हणजे आजच आमची बरी याद झाली. कुणाला विचारून गावहेरीचं काम केलं? कुणाला विचारून शिडाच्या झाडावर गुलाल टाकलासा? मानकरी कोण आणि लिंबावर गुलाल टाकणार कोण? या गावात आमच्या परास भटा बामणासनीच किंमत आली आहे. इनामदारांना मध्येच थांबवीत बापू म्हणाले, सावकार, तुमचा गैरसमज होतो या. प्रत्येक वक्ताला तुम्हाला बोलावणं धाडलंय, पण तुम्हीच आला नाहीसा. अरे पण तुला याला काय झालं होतं? कुत्री कशाला पाठवलीस? असं इनामदार बापूंना एकेरी बोलले. तसं बापू चिडून म्हणाले, सावकार, तोंड सांभाळून बोला, नाहीतर वाईट होईल. कुणाला बोलता? आ? चला पंत, आज गाडा बापू पाटलाच्या मानानं निघल. असं म्हणून बापू वळले व पंतांच्यासह वाड्याबाहेर पडले. बापूंना राग अनावर झाला होता, तरीसुद्धा यात्रेत विघ्न नको म्हणून तो कड त्याने आतल्या आत गिळला. गाड्याजवळ माणसं वाट बघत होती. माणसांच्या गर्दीतून वाट काढीत बापू आणि पंत गाड्याजवळ आले. बापूंनी देवाच्या नावानं चांग भलं केलं. पोलीस पाटलांना व जवळ उभ्या असल्या माणसांना गाड्यावर चढायला सांगून स्वतः पंतांच्या सह क्षणात गाड्यावर चढले. बैलांच्या दोऱ्या हातात घेतल्या. मागचा दुमाला दादूला सांभाळायला सांगितला. माणसांना हात करून बापू मोठ्यानं म्हणाले, गावकरी मंडळी, आजपासनं ह्या गाड्याचा मान माझ्या घराण्याचा. वेळ आली तर तुमचा सुद्धा. पण कुणामुळं गाडा थांबणार नाही, तो कायमचा चालल. इनामदाराचा मान संपला, माझ्या मनानं गाडा हलल. चढा लवकर. बापूंचा होश बघून माणसं पाहतच राहिली, पण दुसऱ्या क्षणी झपाटल्यासारखी गाड्यावर चढली. गाडा खच्चून माणसांनी भरला. देवाच्या नावानं चांग भलं झालं. शिडावर बसून तात्या गुरुवानं शिंग फुंकलं. वाद्यांचा एकच गजर झाला.
बैल हल्ली आणि गाडा गावातल्या रस्त्यानं धावू लागला. रस्त्याच्या दुतर्फा पुरुष माणूस यांची तुफान गर्दी झालेली. गर्दीतून गाडा पुढे सरकत होता. माणसं कुजबुजत होती. यंदा गाड्यावर सावकार कसा दिसत नाही, काय भानगड आहे? पण या प्रश्नांचं उत्तर कुणाला सापडत नव्हतं. गाडा पुढे पुढे सरकत होता. शिडाला बांधलेली नारळाची तोरणं तुटून पडत होती. बैलांच्या अंगावर, माणसांच्या डोक्यावर नारळ पडत होते. काही नारळ चाकाखाली पडून त्यांचा चुराडा होत होता. पडलेल्या नारळांसाठी गावातली पोरं पळत होती. दोन्ही चाकाजवळून भाल्या आणि ज्योत्या रामोशी पळत होते. ते चाकाजवळची गर्दी हटवीत होते. गाडा पुढे जात होता. पाठीमागे धुळ्याचा व गुलालाचा लोट उठत होता. दिवस मावळताना गाडा थांबला. संध्याकाळी देवाची पालखी निघाली. पालखीला पण इनामदार आले नाहीत. बापूंनी स्वतः पालखी काढली. बापूंना कुणी असं का म्हणून विचारलं नाही. पालखी गावातल्या मुख्य रस्त्यानं फिरली. रात्रभर गोंधळी देवाचे जळते पोत घेऊन पालखी पुढे नाचले. संपूर्ण गावानं पालखीतल्या देवाचं दर्शन घेतलं. पहाटे पालखी देवळात परत आली आणि यात्रेचा पहिला दिवस संपला. यात्रेचा दुसरा दिवस उगवला. आज खेळणं, त्यामुळं आज गावोगावचे पैलवान जमू लागले. रस्त्यानं खालीवर फिरू लागले. दिवस थोडासा कलताना कुस्त्या होणार होत्या. बाहेरगावच्या पैलवानाकडे पोरं उत्सुकतेनं बघू लागली. डोंगरवाडीचा नामा जगदाळे आपल्या वीस एक पैलवान साथीदारांसह गावात हजर झाला. तो पांडा आगलाव्याच्या घरात शिरला. पांडानं इनामदाराने निरोप धाडला. नामाल्याचं सांगितलं. नामाला वाड्यावर घेऊन या म्हणून उत्सुकतेने इनामदारांनी परत सांगावा दिला. बारा वाजत आलेले. जेवणं खाणं चालू होती. गावात प्रत्येक गल्लीत एक दोन बकरी पडली होती. घराघरातून जेवणाचा वास दरवळत होता. रस्त्यानं जाणा येणाऱ्या पाहुण्यांच्या तोंडाला पाणी सुटत होतं. बाबराच्या दारूच्या अड्ड्यावर पै पाहुण्यांची व गावातल्या माणसांची गर्दी झाली होती. श्यामा बाबर एकाच कपानं प्रत्येकाला दारू देत होता. तिथं स्पृश्य अस्पृश्य भेद नव्हता. एकमेकांच्या उष्ट्या कपानच माणसं दारू पित होती. कुणाला चढत चालली होती तर कुणी भेलकांडत निघाला होता. कुणाला कुणाचं भान नव्हतं. पांडानं नामा जगदाळेसाठी जेवणाचा खास बेत केला. अंगाबरोबर दारू पाजली. पांडाला इनामदाराने पैसा पुरवला. ढेकर येईपर्यंत जेवणं झाली आणि भर दुपारीच इनामदारांच्या वाड्यावर नामा जगदाळेसह गना, पांडा, भाळवना, घाणवाला यांची मिटिंग बसली.
इनामदाराने नामाचं चांगलं आदरातिथ्य केलं. त्यानं नामा भारावून गेला. बसल्या बसल्या गणानं सहजच चर्चेला सुरुवात केली. सरकार, गाव लई हराम अवलादीचं झालंय. गाड्यावर बसायचा मान तुमचा, पण बापून तो आपल्याकडे घेतला. गावानं बापूला विरोध करायला पाहिजे होता, पण मूग गिळ्या गत समजा गाव गप्प झालं. कुणीच काय बोललं नाही. एवढं गाव बी माजलंय. आणि बापून पिढ्यानपिढ्याची वहिवाट पण मोडली. गणाच्या बोलण्याला पुस्ती जोडत भाळवण बोलला. तेव्हा करड्या आवाजात इनामदार बोलले, अरे कोण विचारतो त्या गाड्याला आणि मानाला? म्या मान आडवा बांधतो. क्षणभर थांबून इनामदार परत म्हणाले, जावंदल ते कालचं कालचं आज काय काढू नका असा. आजच्या कामाचं बोला, आजचं काम मुद्द्याचं आहे. त्यावर नामा जगदाळे स्वतः सरसावून म्हणाला, सरकार, आजच्या कामाची काय बी काळजी करू नका सा. पाहुण्यांनी मला ते समज बैजवार सांगितलंय. ह्यो नामा जगदाळे आजच्या आज रात्रीलाच काम करूनच ह्या गावातनं बाहेर पडल, नाहीतर तुम्हाला तोंड बी दावायचं नाही आणि बाच्या अवलाद बी सांगायचा नाही. असं नामा जोशात आत्मविश्वासानं बोलून गेला. त्याच्या बोलण्यावर इनामदार एकदम खुश झाले. त्यांची छाती पण थोडीशी फुगली. उजवी मिशी बोटांच्या चिमटीत धरून तिला पीळ देत म्हणाले, पैलवान, तुम्ही सांगितलेलं काम करा. तुमचं पैसंच काय, पण हे आमच्या हातातलं चांदीचं कडं बी तुम्हाला भेट देऊ. असं म्हणून त्यांनी आपला चांदीच्या कड्याचा उजवा हात नामाच्या डोळ्यांसमोर नाचवला. तसं नामा जास्ती सुरळून गेला आणि इनामदारांच्या पायाला हात लावीत म्हणाला, सरकार, निस्ता तुमचा आशीर्वाद असू देल, काम झालं म्हणून समजा. परत एक वेळ इनामदारांनी सगळ्यांना सूचना केल्या. बैठक उठली आणि त्या बैठकीमधून नामा उठला ते इनामदाराचं चांदीचं कडं जिंकायची ईर्ष्या करूनच. नामा जगदाळे दादूपेक्षा अंगानं मोठा, अंगात तीन बटणांचा गुडघ्यापर्यंत लांब सदरा घातलेला, डोक्याचा तुकतुकीत गोटा केलेला, तेल लावल्यामुळे तो उन्हात चमकत होता. ओठावर काळ्या भोर टोकदार मिशांचे झुपके राखले होते. रस्त्यानं रमत चालला होता. पायात कोल्हापुरी पायतानं कुरकुरत होती. एखाद्या गव्या रेड्यासारखा इकडे तिकडे डोळे फिरवीत जात होता. पांडाच्या सांगण्यावरनं एक दोन वेळा मुद्दामच बापूंच्या वाड्यावरनं त्यानं खाली वर केलं. नामाला बघून गावातली माणसं अंदाज करू लागली की याची दादूबरोबरच कुस्ती होणार आणि तो दादूला मारणार. त्याच्या पाठीमागून त्याच्याबरोबर आली पैलवान पोरं पण उगीच गुरमीनं इकडे तिकडेच बघत होती. नामा गावात आल्यापासून महादू वस्तादांची त्याच्यावर नजर होती. वस्तादांनी बेलाखालच्या बाबूला त्याच्या पालतीवर ठेवला होता. बाबू नामाची प्रत्येक हालचाल नजरबाजासारखा टिपत होता. नामा कुठं जातोय, कुठं बसतोय याची सर्व माहिती वस्तादांना तालमीत मिळत होती. त्यामुळे दादूने दिलेली माहिती पक्की आहे याची वस्तादांना खात्री होत होती आणि वस्ताद अधिक सावध होत होते. आपले डाव त्याप्रमाणे आखत होते. जाधवाच्या तालमीत दादू कुस्तीचा सराव करीत होता. सकाळी थोडंसं दूध प्यायला होता, नाहीतर तो आज उपाशीच होता. तालमीतलं एक एक पोरगं त्याच्या अंगाशी झोंबत होतं. वरच्या बाजूला हौद्याच्या कट्ट्यावरून वस्ताद त्याला एक एक डाव सांगत होते. वस्तादांच्या सांगण्याप्रमाणे दादू डाव करून दाखवित होता. तो सराव करत होता, पण त्याचं मन मैदानात होणाऱ्या कुस्तीच्या विचारातच गुंतलं होतं. त्याला पोरं सांगायची, अगा अण्णा, त्यो डोंगरवाडीचा पैलवान लई दांडगा आहे. तेव्हा दादू हसून म्हणायचा, हसू दे दांडगा, त्याला आबाळातल्या चांदण्याच धावतो. त्यावर पोरं खो खो हसायची आणि गप्प व्हायची. दिवस थोडासा कल्ला, वारा वाहू लागला तशी गावातली माणसं पै पाहुण्याबरोबर मैदानाकडे जाऊ लागली. सदू नायकाच्या खोलगट रानात गावाबाहेर कुस्त्यांचं मैदान केलेलं. माणसांनी मैदान चोहोबाजूनी भरू लागलं. पंच लोक लहरी फेटे बांधून मैदानात फिरू लागले. लहान पोरं शिट्ट्या मारू लागली. मैदानाबाहेर फेरीवाल्यांची आरडाओरड सुरू झाली. मैदान सुरू होण्यासाठी लोक आरडाओरड करू लागले. उत्सुकता शिगेला पोचू लागली. लोकांना कुस्त्यांची आतुरता लागली. गावातील प्रतिष्ठित लोक येईपर्यंत पंचांनी नारळावर कुस्त्या चालू केल्या. लहान लहान कुस्त्या सुरू झाल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.